आजचा हा फेस योगा आहे. यामध्ये हिवाळ्यामध्ये ज्यांची स्किन थोडीशी काळपट झालेली आहे, काळसर पडलेली आहे किंवा डिम कलर झालेला आहे, त्यांच्यासाठी हा एक्झरसाइज आहे, हा फेस योगा आहे. हा तुम्ही डेली प्रॅक्टिस करायचा आहे. याला जेवणाची अट वगैरे काहीच नाही आहे. हा प्रॉपर करायचा आहे. दोन्ही गालांमध्ये गच्च फुल हवा भरून घ्यायचा आहे. गच्च फुल हवा भरून घ्या. याने काय होतं, गच्च हवा फुल भरल्याने तुमची स्किन आतून ताणली गेली जाते. याने ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं आणि चेहऱ्यावरचा ग्लो चेहऱ्यावरचा ग्लो वाढते आणि याने स्किन उजळते. ह्यामध्ये प्रॉपर करायचं आहे. आता परत रिपीट <clears throat> श्वास भरून घ्यायचा आहे. दोन्ही गालांमध्ये गच्च हवा भरून घ्यायचा आहे फुल. येस, फुल गच्च हवा भरून घ्या दोन्ही गालांमध्ये. रिलॅक्स. त्यानंतर पाठ सरळ स्ट्रेट, परत फुल गच्च हवा. तुम्ही जेवढी जास्त गच्च हवा भराल तेवढे तुमचे प्रॉपर रिझल्ट मिळतील तुम्हाला. आठ ते एक चार दिवसामध्येच तुम्हाला रिझल्ट मिळून जाईल यामध्ये. पण प्रॉपर करायचा आहे आणि चेहरा तुम्हाला नॉर्मल पाण्याने थ्री ते फोर टाईम फक्त वॉश करायचा आहे. नॉर्मल पाण्याने वॉश करायचा आहे चेहरा आणि त्या नॅपकिननी टॅप करायचा आहे त्यावरती हळुवारपणाने. आता राईटला हवा भरून घ्या फुल. राईटची स्किन ताणली गेली पाहिजे इतकी गच्च हवा भरून घ्यायचा आहे त्यामध्ये. सेम अपोजिट घ्या. त्यामध्ये हवा भरतच राहायचं जेणेकरून स्किन ताणली गेली पाहिजे. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. यामध्ये अल्टरनेट आता चेंज हवा भरून घ्या. थोडं सो थोडं होल्ड करायचं आहे. प्रत्येक स्टेपच्या वेळेस थोडं थोडं होल्ड करा तुम्ही. येस, एकदा राईट एकदा लेफ्ट, एकदा राईट एकदा लेफ्ट. होल्ड करा. होल्ड केले की जाणीव होईल आतली स्किन ताणली गेली आहे तुमची. ज्यांनाही वांगाचा त्रा म्हणजे वांग दिसतं चेहऱ्यावरती त्यांनी पण हा फेस योगा डेली करायचा आहे. यस, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळतो याच्याने. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. दोन्ही गालांमध्ये गच्च हवा भरून घ्या. बलून पोज, त्यावरती दोन फिंगर्स ठेवा आणि त्यातून हवा बाहेर सोडायची आहे. त्यातून हवा बाहेर सोडा. टेन श्वास झाले पाहिजे कमीत कमी. अशा पद्धतीने गच्च हवा भरायचा आहे, परत बाहेर सोडायचा आहे श्वास. येस, पूर्ण हवा तोंडातील बाहेर सोडायची आहे. रिलॅक्स. पाठ सरळ स्ट्रेट. श्वास भरून घ्या.
यानंतर हनुमान पोज. अप्पर लिप्स हनवटीमध्ये हवा भरून घ्यायची आहे. जेवढी जास्त हवा भरेल तेवढे प्रॉपर तुम्हाला स्ट्रेचिंग जास्त होईल आणि स्किन उजळेल. बिलकुल लाजायचं नाही ह्या एक्झरसाइज, ह्या फेस योगाच्या स्टेप्स करत असताना. येस, आणि यामध्ये तुम्हाला डेली प्रॅक्टिस मोबाईलवर मोबाईल पाहत असता किंवा टी व्ही पाहत असाल तर तुम्ही ह्या स्टेप्स करत राहायचं आहे कंटिन्यूमध्ये. तुम्ही दिवसातून फोर थ्री टाईम करत राहा. जात येत पाणी पित असताना देखील दोन्ही गाल फुगूनच प्यायचे, म्हणजे जेणेकरून स्ट्रेचिंग झाली पाहिजे. जसं आपण योगा डेली करतो त्याचप्रमाणे फेस योगाला पण वेळ द्यायचा आहे. याने काय होतं, तारुण्य टिकून राहतं तुमचं. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. राईटला एकदा, लेफ्टला एकदा, दोन्ही ओठ एकत्र आणायचे, राईटला एकदा, लेफ्टला एकदा स्ट्रेचिंग करायचे. हे आपण लहानपणी करत होतो, आता ह्या स्टेप्स पण कुणी एकमेकांना करत नाही आहेत. आपण लहानपणी सर्वांनीच स्कूलमध्ये असताना आपण ह्या स्टेप्स केलेल्या आहेत मैत्रिणींना पाहून. रिलॅक्स, श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट. त्यानंतर ओठांना आतमध्ये टॅप करा, परत बाहेर घ्या, परत टॅप करा, परत बाहेर घ्या. डोळ्याच्या कडेचे रिंकल्स पण कमी होतात, वांगाचं प्रमाण, छोटे छोटे पिंपल्स कमी होतात ह्या एक्झरसाईजने. Fish mouth, relax, पाठ सरळ स्ट्रेट, श्वास भरून घ्यायचा आहे. श्वास भरल्याने तुम्हाला बॉडी रिलॅक्स होते. दोन्ही गालांना दोन्ही हिरड्याच्या मध्ये घ्यायचं आहे, हलकंसं मसाज करायचं आहे, जेणेकरून इंटरनल फेस योगा झाला पाहिजे, आतल्या स्किनला पूर्ण मसाज झाला पाहिजे. आता यानंतर जिभेला तोंडामध्ये गोल फिरवून घ्या, मसाज केलं पाहिजे जिभेने तोंडामध्ये, clockwise anti clockwise, ten ten five five counting तुम्ही घेऊ शकता. यामध्ये देखील गोल फिरवू शकता. आता सेम अपोजिट पण घ्या, गोल फिरवा. यस, प्रॉपर घ्यायचं आहे. श्वास भरून घ्या. आता यानंतर अप्पर लिप्स हनवटीमध्ये पण जिभेला गोल फिरवून घ्या. फेस, तुम्हाला फेशियल ब्लीच करायची काहीच गरज नाही आहे बाहेर, तो फक्त बाहेरून होतो. हा इंटरनल फेस योगा आहे, तुम्ही प्रॉपर प्रॅक्टिस करायची आहे डेली याची. करेक्ट. रिलॅक्स, श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा.
आता ज्यांनाही थायरॉईडचा त्रास आहे, डबल चीन आहे, मानेचे फॅट जास्त आहेत, खरंच तुम्ही स्वतःला वेळ द्या. एक आठवड्यातच तुम्हाला रिझल्ट समजून येईल. आणि रिझल्ट जर आला तर नक्की कमेंट करायला विसरू नका. मान वरती करायचं आहे, मानेला फुल स्ट्रेचिंग, थायरॉईडचा त्रास पण कमी होतो. माउथला ओपन क्लोज करायचं आहे, जास्तीत जास्त ओपन क्लोज करा जेणेकरून तुमच्या कानांच्या स्नायूंची हालचाल झाली पाहिजे. तुम्ही जर तिथल्या तिथंच ओपन क्लोज केला तर तेवढी मुवमेंट हालचाल होणार नाही. जास्तीत जास्त हालचाल करण्याचा प्रयत्न करा. नक्की मानेचे फॅट, डबल चीन कमी होऊन जाते. टेन टेन फिफ्टीन फिफ्टीन वेळेस ओपन क्लोज करायचं आहे माउथला. येस, श्वास भरून घ्या. हनवटी चेस्टला स्पर्श करा. पाठीमागून पण तुमच्या मानेला स्ट्रेचिंग झाली पाहिजे. येस, या स्ट्रेचिंगने तुम्हाला मानेचे देखील आजार कमी होतात. मानेच्या स्नायू जे आकडून राहिलेले आहेत थंडीमध्ये ते पण रिलॅक्स होतात, लूज पडतात. ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झालं की मानेचे, शोल्डरचे पेन कमी होतात. ओपन क्लोज करायचं आहे, जास्तीत जास्त ओपन क्लोज करा. येस, श्वास भरून घ्यायचा आहे. कानांच्या स्नायूंची पण हालचाल झाली पाहिजे अपोजिट पण करत असताना. आता यानंतर श्वास भरा, उजवीकडे मानेला टर्न करा. लेफ्टला फुल स्ट्रेचिंग झाली पाहिजे. ओपन क्लोज करा, जास्तीत जास्त शोल्डरवरती आणण्याचा प्रयत्न करा. येस, प्रॉपर करायचं आहे. सेम अपोजिट करा, ओपन क्लोज, जास्तीत जास्त ओपन क्लोज करण्याचा प्रयत्न करा. डेली ह्या फेस योगामध्ये देखील आम्ही सर्व चेंजेस करतो नेहमी. त्यासाठी तुम्हाला जर आमचा क्लास जॉईन करायचा असेल तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, eight seven triple eight three zero six seven seven. आता मानेच्या पण एक्झरसाईज करायचे. मागून दोन्ही हात पाठीमागे घ्या मानेकडे, मा शोल्डर मसाज, मानेचा मसाज करा. पूर्ण बॉडी तुमची रिलॅक्स झाली पाहिजे. जसं आपण म्हणतो ना पार्लरमध्ये जाऊन आले, बापरे फेस योगा झालं की, फेशियल झालं की म्हणतो बाप खूप खूप रिलॅक्स वाटतो, खूप छान वाटतं. तसं हा पण फेस योगा केल्यानंतर तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल. मा हनवटीवरती मानेला पण वरून हां वरून मसाज करा, प्रॉपर करा. येस, आणि त्यानंतर कॉलर बोनवरती टॅप करा. येस, फिंगर्सनी कॉलर बोनवरती टॅप करायचं आहे. गालांना पण खालून वरती मसाज. हा मसाज करत असताना तुम्ही बदामाच्या तेलाचा वापर करा किंवा फेअरनेस क्रीम जी तुम्ही लावताय ती पण लावून तुम्ही मसाज करू शकता. रात्री झोपायच्या आधी पण करून तुम्ही झोपू शकता. आणि बदामाचा तेलाचा वापर जास्तीत जास्त करा. भुयांना पण पिंच करा, सर्व पूर्ण फेसला पिंच करा, हलक्या हाताने पिंच करायचं आहे. गालांना पण पिंच करा.
येस, प्रॉपर पिंच करा. आता यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, दोन्ही गालांमध्ये गच्च हवा भरून घ्यायचं आहे फुल, आणि त्यावरती तुम्हाला टॅप करायचं आहे हाताने. येस, करेक्ट, टॅप करा, हलक्या हाताने टॅप करायचं आहे. गुड. वांग तर कुठेच कळणार पण नाही तुम्हाला कसं गायब झालं आठ दिवसामध्येच. श्वास भरून घ्या, पाठ सरळ स्ट्रेट ठेवा, दोन्ही फिंगर्स घ्या, ओठाच्या बाजूला थोडंसं पुश करा. हे पॉईंट्स आहेत. दोन्ही हात, दोन्ही फिंगर्स तसेच उचलायचे, डोळ्याच्या बाजूनी गोल फिरवून घ्यायचं आहे, क्लॉकवाईज अँटीक्लॉक. अशाच पद्धतीने फाय ते टेन टाईम गोल फिरवून घ्या. त्यानंतर सेंटरला पुश करा. हे पॉईंट्स आहेत. येस, पुश करा. त्यानंतर हळूवारपणे तसेच फिंगर्स उचला, डोळ्यावरती मसाज करा हलक्या हाताने. डोळ्याच्या कडेचे रिंकल्स कमी होऊन जातात. प्रॉपर प्रॅक्टिस करायची आहे. डोळ्याच्या खालून, डोळ्याच्या वरून रिंकल्स, आणि कुणाकुणाला डोळ्याच्या खालून पण छोटे छोटे पिंपल्स येतात, ते पण कमी होऊन जातील. आणि तुम्हाला यामध्ये मेन एक पॉईंट म्हणजे पाण्याचा वापर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. पाणी प्रॉपर घेण्याचा प्रयत्न करा. येस, भुयाच्या तिथे पॉईंट्स त्याच्यामध्ये सर्कल करायचं आहे दोन्ही फिंगर्सनी. फाय फाय काउंट तुम्ही करू शकता फिंगर्सचे सर्कल. त्यानंतर डोळ्याच्या खाल्ल्या बाजूला पण गोल फिरवू शकता तुम्ही. त्यानंतर हळूवारपणे नाशिकाची लाईनला पण कव्हर करायचं आहे. येस, त्यानंतर तुम्हाला हळूवारपणे अप्पर लिप्सवरती पण टॅप करायचं आहे. यानंतर हनवटीला पण करायचं आहे, त्याच फिंगर्सचा वापर करायचा आहे, तसाच करायचा आहे. डेली प्रॅक्टिस करायची आहे ह्या सर्व ह्याच्या स्टेप्सची. आणि रिझल्ट आल्यानंतर नक्की कमेंट करायला विसरू नका. Daily two time three time जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तुम्ही ह्या एक्झरसाईज फॉलो करायच्या आहेत फेस योगाच्या. Bye bye. Video आवडला तर मैत्रिणींना शेअर करा.